गुड मॉर्निंग सर्वांना. मस्त सकाळ झाले, कोवळं ऊन आलेलं आहे बघा.
हे चेतनदा,
आणि आमच्या वाडीतलं वातावरण.
चेतनदा
नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये.
येतोयस ना?
आज आहे गावामध्ये माणसं आहेत सानेवरती, म्हणजे आमचा शिमगा अजून चालू नाही झाला आहे, फक्त होळ्या भेटत आहेत रात्रीच्या.
येतोय ना मावशी?
आणि शिमग्याला टाईम आहे, सगळ्यांच्याकडे कसे शिमगे चालू झाले, जसे फागपंचमी येते ना त्या दिवसापासून पालखी बाहेर पडते सगळ्यांची घरं घ्यायला. पण आमच्याकडे थोडं वेगळं आहे, आमच्याकडे पहिला शिमगा होतो, त्यानंतर मग सगळ्यांची घरं घेतली जातात. तर आज थोडं सानेवरती काम आहे, तर गावातली सगळी माणसं आज सानेवरती आहे, तर आपण जाऊया सानेवरती थोडं काम करायला, साफसफाई करायला. शिमगा आहे ना आपला रविवारी, त्यासाठी चला कामं करायला. गावाला आलो की असे कामं करायचे, मजा येते. चल
थांब, तू येतो, चेतनदा येतोय.
चेतन येतोय, कृष्णा आहे सोबत. सगळं खालती गावात आलेलं आहे. आणि ही गुरववाडी, गुरववाडीतली चौकी. ए चेतन, इथे पाडव्याला नाही, रामनवमीला, रामनवमीला इथे नाटक असतं ह्या चौकीमध्ये.
रामनवमीला पाडव्याला मला वाटत असतं.
पाडव्याला मलेवाडीत, मलेवाडी ह्या रोडने सरळ गेला तर पुढे आहे. हे आता गुरववाडी लागली, इथून पुढे गेल्यानंतर सान आहे आमची, जिथे शिमगा होतो.
कोण येईल का सांगतो ना वाजवून.
अरे गाडी उभी करून इथे हॉर्न मारतो काय? हां चल सानवर. कधी कुठे चाललाय? संगमेश्वर. Bye bye. काय वाटी भात दलायला चांगले काम आहे. ग्रामपंचायत कार्यालय पिरंदवणे, आमच्या गावची ग्रामपंचायत इथे आहे. हे मागे हे बघा, ग्रामपंचायतीत जायला रस्ता येते. हे आमची ग्रामपंचायत आहे गावची. आणि इकडे सान, आज सानेवरती थोडी साफसफाई आहे, कामं चालू आहेत जरा, शिमगा जवळ आलाय. हे सगळं साफ करायचं आहे आज, हे आजच्या दिवसात सगळं होऊन जाणार साफ, लवकर होतं. आणि इकडे काम चालू आहे, आता लादी बसवत आहेत. नको रे बाबा.
काय बोलता, बरे आहेत ना? इकडे आमचा होम लागतो, इथे इथे होम असतो रात्रीचा. आणि इथे माड उभा केला जातो इथे ह्या ठिकाणी. हे काढून, हा गेल्या वर्षीचा मुद्दा आहे तो काढून इथे माड उभा केला जातो. थोडे दिवस बाकी आहेत अजून. आणि इथे पालखी बसते. अरे आता जास्त काम नाही, आता काय शेड बीड बांधली नाही आणि लादी लावतात. म्हणजे असं दरवर्षी धुतली लादी की झालं काम. आणि वरती पेंटिंग, पेंटिंगचं वगैरे काम चालू आहे जोरात. चढ वर.
झाडू नको का? हातून झाडायचं का?
अरे हवा हात हलवीत आलो तर काय आता झाडणार कशा?
त्यांच्या त्यांच्या खायला
हां, कोणाकडे जाणार झाडू आणायला? झाडू आणा कोणाकडे जाणार?
हो का आणली त्यांनी?
एक झाडू आणली कोणाकडे? अजून आहे काय झाडू? अरे झाडू नाही आणलेले काय नाही, हात हलवीत आलो. तर बघू इकडे गुरुवाडीत झाडू कोणाकडे भेटते काय. आहे रे? हा एक घे, आपल्याला जास्त टाइम नाही लागणार. हा वरती चल, पत्रा घेऊ झाडाला. एक झाडू घे, यांच्या काय झाडूचं काम नाही आधी.
ते घे त्यांच्याकडे नाही असं.
होय एक एक झाडू द्या. हे घेऊ काय?
झाडू.
मोठीशी द्या, मोठीशी द्या.
अरे बा, इकडून येतोय तू.
होय वरती वरती
मोठीशी नाही.
ती द्या. ठीक आहे तुम्हाला.
माझी कुठं आहे ती ती बघ तिकडे येत आहे.
ठीक आहे, तिथे एक आहे.
वरनं आधी पाडा म्हणजे मग हा वरनं पातेरा पाडा म्हणजे
चला लागा कामाला. आम्हाला बघून घाबरले, भुकतोय. चढला. ओमिल आहेत, ओमिल आहेत की खादाड आहेत?
हा.
इकडे निवळीतली पण माणसं आली. आणि आम्हाला हे पत्रा झाडायचं काम आहे आज. चला चालू करू. कृष्णा तिकडून चालू करतोय, मी इकडून.
एक साईड झाली, किती टाइम गेला ना एवढे झाडायला. एक साईड पूर्ण झाले आणि असा घामट्या सुटला. आता त्या साईडला ऊन आहे सगळं. तेव्हा ते तिकडचं झालं ना, इकडे निवयतली माणसं साफसफाई करतायत ह्या साईडला. आणि इकडे आहेत किंदळवाडी घेवडेवाडी मिक्स, सगळी सगळीकडे चारही साईडला लागलेली आहेत कामाला. हे सगळं साफसफाई होणार. शिमग्याची जोरदार तयारी. शिमग्याला आमच्याकडे मस्त माहोल असतो एकदम दरवर्षी. चला आता उरलेली जागा इकडची साफ करून घेऊ. इकडे एवढा कचरा नाही आहे, मस्त दोन्ही साईड साफ करून झाल्यात. चला खालती जरा बघूया अजून काय काम आहे का. इकडे पण लागलेत सगळे साफ करायला. अरे डॉन बाय
हा व्हिडिओ करायला लागला.
सानेवर कामं करतायत ना. हे इकडे अजून बाकी आहे.
हा, ह्याचं ऐकायला मजा येते. हा.
झालं सगळं, होत आलं, अर्ध्या दिवसात होईल. डॉन बाय मस्त साफ करते. मी उचलून ठेवतो तिकडे. सगळं धूरच धूर झालं आहे बघा. आता जमा केलेली पातेरी सगळी पेटवून टाकणार आणि मस्त स्वच्छ अशी सान होणार. शिमगा, शिमग्याची ही सगळी कामं आहेत. तू आलास काय रे काम करायला सानेवर? हा थोडी झाडू मारून घेतो बघा. वरच्या वरती थोडा पातेरा जमा करून ठेवायचा. आणि इथे आपला माड असतो, तेव्हा ह्या एरिया एवढा साफ करणार. पालखी बसते इथे. पेटला आता सगळं पेटून जाईल.
हं?
खालती थडशी वगैरे असतात ना, ते लागणार नाहीत पायाला.
तीन वाजते मग आता आहे कुठं बसलाय आतमध्ये?
असे पेटवल्यावरती सगळं पेटून जळून जाईल ते.
हा,
कसलं ऊन लागतंय.
आता काय गाडीत आहेस?
दोन भाईला कोणाचा फोन आलाय?
हा.
पाणी कोणी होत नाही वर.
सगळा कचरा जाळून झाला. झालं ना चकाचक? झाडू कोणाची आहे?
अगं बाई, हे काय दाखवतोय घालतात ती
साफसफाई करतात आपल्या वाडीतल्या बायका, महिला मंडळ.
हा मी म्हटलं आग घालतो त्या ती झाडू भेटली.
ते तिकडचं पण गेलं असतं टरटरत. हा
काय लोकांचं तर टटर कुठे टाकल्यानी स्वतः आणली ते जमत. आमची झाडू काय झाली? झाडू कुठे टाकली रे?
एक चेतनकडे आहे. ए चेतन झाडू आण.
हाय ना हाय होय.
हाय,
त्या बघ जाता आहे वलताय वलकून घे.
आपल्या इकडची जागा मस्त चकाचक केली हो.
मग बसायला नमा विमानाला बसतावणार इकडं.
हा हा हे बघा, हाय इकडे घेवडेवाडीचे इकडे सगळे असतात आणि निवळवाडीचे त्या साईडला असतात. ते त्या साईडला पण आहेत माणसं अजून साफसफाई करतात.
चार चार हिर कुठे म्हणजे बांधला
गाडीत काय टाकतो?
गाडीत पेट्रोल टाकतोय मग.
पेट्रोल रॉकेल.
अवे ए भजी पण ह्याच्यावर तळ, पाण्यावर पाणी टाक तेलाच्या बदली. बघ ट्राय कर, काय होतं काय तरी. हा काय पाण्याला कड होते असं केली होती.
पिठलं, ए पिठलं होईल पिठलं.
ए जा ए हा मग जरासं तेल होत, जरासं पाणी होत, बघ तरी ट्राय कर बघ.
बघू नंतर, बघू रे नंतर बघू, बोलतोय ना मी, बघू नंतर.
जरा सावकाश घे, रुपाला तर शिमगा आले.
हो, आता हौशीचे कार्यक्रम आहेत, आता हौशी म्हणून हे करू नका.
मग ते राहते तर बघ ना आपल्याला, मग पालखी नाचावर परवडेल ना त्या हौशीचं.
आता हौशीचेच कार्यक्रम चालू झाले.
या चहा प्यायला सानेवरती
जेवढा पण जाता साफ करायला.
काम झालं सगळं. आता ते वरती शेड वगैरे टाकले ना, त्यामुळे काम कमी असतं, त्यामुळे थोडं लवकर होतं काम. अकरा सव्वा अकरा झालेत. पूर्ण गावाला चहा आहे आणि फरसाण आहे.
तुझं गुरवाडीत पण
फरसाण येतंय, चहा आले, चहा पिऊन घेऊया.
तुम्ही काही नाही.
अजून आहे का एक कप भेटेल काय? आहे ना चहा?
चालेल आहे ना.
मला पण ते
फरसाण पण आलंय, चाय पण अजून एक कप. एक नंबर ना, चांगले आहे चहा, मस्त आले. फरसाण आलं तर आता अजून एक कप चहा घेतले त्याच्याबरोबर. कशात घेऊ?
हातात.
फरसाण मस्त टॉवेलमध्ये. डॉन बाय हातातून उडला, हवा येस, हवा सुटली. हे हेल्प करू काय? वरचा थर उडू? हे हेल्प करू काय जरा?
चला, सानेवरचं काम झालं, काम आटपलं, सगळं साफसफाई झाली आहे बघा, वरपासून खालपर्यंत सगळे झाले. आणि आता निघालेलं, उन्हाचा तडाखा आहे, तडाखा उन्हाचा.
चला, उन्हाचा तडाखा, आता घरी जातोय आम्ही.
आता एवढं चालत जायचंय वरती, पाय भाजायला लागलेत, भूक पण लागले, दुपारची वेळ झाली.
समोरपासून असंच फिरायच्या पालखीच्या पाटला उन्हात ना.
हम्म पालखीच्या वाडून जिकडे जाईल पालखी त्या वाडीत, मग त्या वाडीत जेवण बिवण सगळं. संध्याकाळी घुगऱ्या खायला ना, संध्याकाळी घुगऱ्या खायला सानेवरती पालखी येते.
हम्म संध्याकाळी सानेवर.
दर दिवशी पालखी सानेवरती येते. सकाळी उचलून घेऊन जातात वाडीत, वाडी झाली की सानेवरती येते पालखी. चला निघूया आता, घरी जाऊया, दुपारची वेळ झाली. शिमग्याला माहोल असतो, माहोल एकदम मस्त. शिमग्याची तयारी चालू झाली आता जोरात. चला हा व्हिडिओ इथंच थांबवतो. तो आता घरी जाऊ, जरा जेवू, आराम करू, दुपारची वेळ. चला हा व्हिडिओ थांबूया. बाय बाय, टाटा आयुष कृष्णा भाय, Tata.
Bye bye.